कुडाळ येथील सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर अपहरण आणि खून प्रकरणामध्ये आणखी एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी सिद्धेश शिरसाट याच्यासह पाच आरोपी ताब्यात घेण्यात आले होते आणि त्यानंतर काल रात्री उशिरा गौरव वराडकरला देखील ताब्यात घेतलंय. शक्तीपीठ महामार्गाला सिंधुदुर्गातही मोठा विरोध पाहायला मिळतोय. शंभर मीटर रस्त्यासाठी हजारोंची वृक्षतोड होत असल्याचा आरोप होतोय. परिसरातील जैवविविधता धोक्यात येणार आहे. दोडामार्ग परिसरात केळीच्या बुंद्यावरच केळीचा घड लगडल्याचं पाहायला मिळत आहे. तर बुंद्यापर्यंत छाटलेलं झाड असल्याने केळी येणं शक्य नव्हतं, मात्र घड लागल्याने पाहणाऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. तर रत्नागिरी शहरातील विविध भागात पोलिसांनी वाहतूक तपासणी मोहीम राबवली आहे. यावेळी नियम मोडणारे एकशे पस्तीस वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून एक लाख पन्नास हजारांचा दंड वसूल करण्यात आलाय. दरम्यान या कारवाईमुळे अंमली पदार्थ विक्रेत्यांसह अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.